नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फार मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो महिलांनो, तर एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. तर ही घोषणा काय आहे आणि ही अपडेट तुमच्याकडे किती महत्त्वाची आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. सध्या लाडकी बहिणीचे जे हप्ते आहे हे जानेवारीपर्यंत सर्वच महिलांना मिळालेले आहे. काही महिला अशा आहेत की त्यांना जानेवारीचा किंवा डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. अशा महिलांना फरवरी महिन्यासोबत हे हप्ते त्यांना पाठवला जाऊ शकतात. पण आता लाडक्या बहिणी हे अपात्र करायला सुरुवात झालेली आहे. तर अपात्र होत असताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे, मोठी अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर बघा महिलांनो, माझी लाडकी बहीण योजना, ladki bahin yojana बंद होणार नाही, एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट केलेले आहे. गेल्या 2.5 वर्षात सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून झपाटून काम केले, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विश्वास आमच्या सरकारवर आहे. विधानसभा निवडणुकीत मिळवलेले यश सर्वसामान्यांच्या विश्वासाचे आहे. कुणी काही म्हणाले तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. तर यांनी असं का म्हटलेलं आहे, कारण आपण बऱ्याच दिवसापासून आपण पाहत असेल की शेतकऱ्याचे पैसे या ठिकाणी सरकारने पाठवलेले नाही आहे, विविध योजनाचे पैसे या ठिकाणी पाठवलेले नाही आहे. सरकारला लाडकी बहीण योजनेसाठी कर्ज काढावे लागत आहे. यावर उत्तर म्हणून एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट केलेले आहे, लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीत बंद केल्या जाणार नाही आहे. तर बघा या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे हे पण जाहीर केलेलं आहे. राज्यातील महायुती सरकारने आपल्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याच्या पडताळणी सुरुवात केली आहे. ठीक आहे, पडताळणी सध्या सुरू आहे. या अंतर्गत लाभार्थी महिला या योजनेचे निकष पूर्ण करतात का याची घरोघरी जाऊन छाननी केली जात आहे. त्यामुळे ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच लाभार्थी महिलांना या योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता मिळणार असल्याचा दावा केला जात आहे. तर महिलांनो, सध्या तुमची पडताळणी सुरू आहे. जोपर्यंत पडताळणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही असे या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पडताळणी झाल्यानंतर ज्या महिला पात्र होईल त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळेल. तसेच महिलांनो, या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने पण जाहीर केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने लाडकी बहीण योजनेवर ताशेरे ओढल्यानंतर लाडकी बहीण योजनेचं काय होणार याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. अशात लाडकी बहीण योजनेबद्दल उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महत्त्वाची माहिती दिली. सूर्यचंद्र असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं विधान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. विरोधकांकडून योजना बंद होणार असल्याचे महिलांमध्ये संभ्रम पसरवण्याचे काम सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. तर लक्षात ठेवायचं महिलांनो, लाडकी बहीण ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहणार आहे.
तर महिलांनो, हे तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे. सध्या महिलांची पडताळणी करणे सुरू आहे. जोपर्यंत पडताळणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता पाठवला जाणार नाही. आणि मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पामध्येच 2100 रुपयाबाबतचा निर्णय या ठिकाणी घेतला जाणार आहे. सध्या तुम्हाला फक्त 1500 रुपयेच पाठवला जाईल, पण आता पडताळणी सुरू असल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार नाही, हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना ही सुरूच ठेवल्या जाणार आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.